लाडकी बहीण योजनेबाबत अजित पवारांनी सांगितली महत्त्वाची गोष्ट, अंगणवाडी सेविकांना वेगळे 50 रुपये मिळणार. अहमदनगर जिल्ह्यातील महायुती सरकारनं घोषित केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची नोंदणी सुरू झाली आहे. मात्र अनेक गोष्टींची पुरेशी माहिती नसल्यानं महिलांना मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागतंय. त्यातच योजनेचे अर्ज देण्यासाठी लाच मागत असल्याचं समोर आलं आहे. योजनेचे अर्ज देताना कोणत्याही प्रकारची गडबड झाल्यास कठोर कारवाई केली जाईल असा इशारा उपमुख्यमंत्र्यांनी आज दिला. तसेच फॉर्म भरून घेण्यासाठी आम्ही त्यांना 50 रुपये वेगळे देत आहोत, त्यामुळे तुम्ही पैसे देण्याची गरज नाही असं उपमुख्यमंत्री ajitpawar म्हणाले. ते अहमदनगरमध्ये बोलत होते. ajitpawar म्हणाले, लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरण्यासाठी पैसे मागितल्याची अनेक प्रकरणे समोर आली आहेत. काही भागात काही ठिकाणी फॉर्म भरण्याचे पैसे मागितल्याचे समोर आले. मात्र या योजनेसाठी प्रशासनातील कोणी पैसे मागत असेल तर त्याला ते देऊ नका. फॉर्म भरून घेण्यासाठी आम्ही त्यांना 50 रुपये वेगळे देत आहोत. या योजनेसाठी प्रशासनातील कोणी पैसे मागितले तर त्यांच्यावर कडक कारवाई करू. ajitpawar म्हणाले, मुलगी जन्माला आली तर अनेक कुटुंबात नाक मुरडतात, पण मुलगी जन्माला आल्यानंतर तिच्या 18व्या वर्षापर्यंत आम्ही तिला 1,01,000 रुपये देतो. त्यामुळे महिलांनी या विविध योजनांचा लाभ घ्यायला हवा. महिलांसाठी रिक्षा घेण्यासाठी पिंक रिक्षा योजना आम्ही आणली. अजितदादांचा वादा आहे की या योजना आम्ही बंद पडू देणार नाही, पण आगामी विधानसभा निवडणुकीत महायुतीच्या उमेदवारांना तुम्ही
माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही ह्याच्यामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये आमच्यावर विश्वास ठेवा. महिलांनो, मायमाऊलींनो, ह्या फॉर्म भरताना कुणाला एक रुपया देखील द्यायचा नाही. बऱ्याचशा बँकांनी तुमचं खातं शून्य रक्कम असली तरी उघडण्याचा निर्णय घेतलेला आहे बऱ्याचशा बँकांनी. त्याच्यामुळं काळजी करायचं कारण नाही. फॉर्म भरताना जर आमच्या अधिकाऱ्यांनी कुणी पैसे मागितले तर आमच्या कुणाच्या लक्षात आणून द्या. मध्ये 2-3 प्रकार झाले, त्यांना आम्ही डिसमिस करून टाकलं, कामावरून काढून टाकलं. हा तुमच्याकरता खास योजना दिलेली आहे, त्याच्यामध्ये तुमच्याकडनं पैसे घेण्याचं कारण नाही. उलट दर महिन्याला आम्ही तुम्हाला पैसे देणार आहोत. त्याच्यामुळं कुणी याच्यामध्ये वेडेवाकडे प्रकार केले तर मला प्रशासनामध्ये माझी लाडकी बहीण योजनेमध्ये काम करत असणाऱ्या सर्वांना विनंती करायची, कृपा करून माझ्या बहिणीकडनं, माझ्या माय माऊलीकडनं एक रुपया देखील मागायचं धाडस कुणी करू नका. कारण तो फॉर्म भरून घेण्याच्या करता आधी ती 50 रुपये आपण वेगळे त्यांना देतोय, सरकार देते, तुम्हाला द्यायचं कारण नाही. म्हणजे एक अंगणवाडीमधली भगिनी आली आणि ते फॉर्म भरून घेत असेल तर तो एक फॉर्म भरला आणि तो ऑनलाईन झाला, सगळा लाभ व्यवस्थितपणे त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी असल्या तर त्यांना आम्ही 50 रुपये देतोय ना वेगळे.
म्हणजे उद्याच्याला 2.5 कोटी जर महिला ह्याच्यात झाल्या तर 50 गुणिले 2.5 म्हणजे जवळपास 125 कोटी ना. 125 कोटी रुपये आम्ही तुमच्याकरता वेगळे काढून त्यांना दिले, तुम्ही द्यायचे नाही. तुमचा तो अधिकार काय, तुम्हाला 1,500 रुपये महिना त्या ठिकाणी मिळाले पाहिजेत.
निवडून द्यावं लागेल. Bureau report, SBN Marathi, Ahmednagar.